कलाशिक्षक अरविंद कोळी यांनी फलक रेखाटनातून दिला चिमणी वाचवाचा संदेश. चिमण्यांची संख्या वाढावी व त्यांचे संवर्धन व्हावे यासाठी जनजागृतीच्या उद्देशाने 20 मार्च जागतिक चिमणी दिनानिमित्त कासेगाव एज्युकेशन सोसायटीच्या न्यू इंग्लिश स्कूल पेठमधील कलाशिक्षक अरविंद कोळी यांनी रंगीत खडूच्या सहाय्याने शाळेच्या दर्शनी फळ्यावर केलेले फलकलेखन लक्ष वेधून घेत आहे. कलाशिक्षक अरविंद कोळी यांनी फलक रेखाटनातून चिमणी वाचवाचा संदेश दिला आहे. चिमण्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न काळानुरूप बदलत निघाला आहे. चिमण्यांना जगवणे आणि वाचवण्यासंदर्भात जनजागृती करण्यासाठी दरवर्षी 20 मार्च रोजी जागतिक पातळीवर जागतिक चिमणी दिवस साजरा केला जातो. साधारण 30-35 वर्षापूर्वी प्रत्येकाचे बालपण एक घास चिवूचा ने भरलेले होते. तीच चिऊताई अर्थात चिमणी आज दुर्मिळ झाली असून आजच्या पिढीला चित्रात दाखवण्याची वेळ आली आहे. माणसाच्या बदलत्या आधुनिक जीवनशैलीमुळे आणि वाढत्या शहरीकरणामुळे निर्माण झालेले सिमेंट कॉन्क्रीटचे जंगल, प्रचंड वृक्षतोड, वाढते ध्वनी वायू प्रदूषण आणि विद्युत चुंबकीय लहरीमुळे चिमण्यांची संख्या दिवसेंदिवस घटत आहे. पर्यावरणातील जैवविविधतेच्या साखळीत प्रत्येक सजीवाप्रमाणे चिमणीचेही महत्त्वाचे स्थान आहे. ती नष्ट झाली तर जैवविविध साखळीवरही त्याचे दुष्परिणाम होतील. अशा परिस्थितीत चिमण्यांच्या घटत्या संख्येची गांभीर्याने दखल घेऊन उपाययोजना करणे गरजेचे आहे. चिमण्यांची संख्या वाढावी व त्यांचे संवर्धन व्हावे यासाठी जनजागृतीच्या उद्देशाने 20 मार्च जागतिक चिमणी दिनानिमित्त कासेगाव एज्युकेशन सोसायटीच्या न्यू इंग्लिश स्कूल पेठमधील कलाशिक्षक अरविंद कोळी यांनी रंगीत खडूच्या सहाय्याने शाळेच्या दर्शनी फळ्यावर केलेले फलकलेखन सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.